नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कल्याण लोकसभा मतदारसंघ. या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला आहे. यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की ठाण्यामध्ये एकूण अठरा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि ते अठरा विधानसभा मतदारसंघ तीन लोकसभा मतदारसंघामध्ये विभाजित करण्यात आलेले आहेत. आता हे कल्याण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, उल्हासनगर, डोंबिवली, अंबरनाथ आणि मुंब्रा कळवा हे सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आलेले आहेत. दोन हजार आठला परिसीमन आयोगाने या ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या वाढली असल्या कारणाने पूर्वीचे तेरा विधानसभा मतदारसंघ होते, परंतु ते तेराचे अठरा करण्यात आले आणि ते तीन लोकसभा मतदारसंघामध्ये विभाजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघ, कल्याण आणि ठाणे असे तीन लोकसभा मतदारसंघ येतात. तर आज आपण या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे विजयी झाले होते. त्यांना पाच लाख एकोणसाठ हजार सातशे तेवीस मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबाजी पाटील यांना दोन लाख पंधरा हजार तीनशे ऐंशी मते मिळाली होती. अशा प्रकारे तीन लाख चौवेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस मताच्या फरकाने श्रीकांत शिंदे शिवसेनेचे हे विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील श्रीकांत शिंदेच हेच विजयी झाले होते. त्यापूर्वी दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद परांजपे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता या कल्याण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत.
ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्व या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे गणपत गायकवाड हे विजयी झाले होते. उल्हासनगर मतदारसंघातून भाजपचे कुमार आयलानी हे विजयी झाले होते. डोंबिवली मतदारसंघातून भाजपचे रवींद्र चव्हाण विजयी झाले होते. अंबरनाथ मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी कणीकर हे उमेदवार विजयी झाले होते. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून मनसेचे महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचे रमेश पाटील विजयी झाले होते. आणि मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड हे विजयी झाले होते. आता एकूणच या कल्याण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे? आपण इथं बघितलं तर तीन विधानसभेमध्ये तीन भाजपचे आमदार निवडून आलेले आहेत आणि शिवसेनेचे बालाजी कणीकर हे शिंदे गटाबरोबर आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता कोणत्या युतीबरोबर जाईल की आघाडीबरोबर किंवा स्वतंत्र राहील हे आपल्याला निवडणुकीच्या तोंडावर लक्षातच येईल. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड हे शरद पवार गटात आहेत. म्हणजे आपण इथं बघितलं तर चार मतदारसंघावर, विधानसभा मतदारसंघावर प्रभाव युतीचा दिसतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचे एक आमदार आहेत जितेंद्र आव्हाड, शरद पवार गटाकडून आहेत आणि महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेची भूमिका आणखी स्पष्ट नाही. तर यावरून आपल्याला या मतदारसंघामध्ये युतीचा प्रभाव असल्याचा दिसून येतो, परंतु मनसेची काय भूमिका राहील यावरती या मतदारसंघाचा गणित आपल्याला लक्षात येईल. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण कोणत्या राजकीय पक्षाकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो, युतीकडून पुन्हा श्रीकांत शिंदेंना संधी दिली जाते का किंवा हा मतदारसंघ भाजपकडे जातो का? कारण भाजपचे काही आमदार या दोन्ही ठाण्यातील ठाणे आणि कल्याण या दोन्ही लोकसभा मतदारसंघावर आपला प्रभाव आहे, म्हणजे भाजपचा, आणि हे दोन मतदारसंघ हे भाजपसाठी सोडावेत ही अशी मागणी केली जाते. तर यावरून आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा उमेदवार किती प्रभावी असेल यावरती या मतदारसंघाचा खासदार ठरणार आहे. तर धन्यवाद, थांबूया आज आपण येथे.